भावे गावे गीत, भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ भावा ही देव तरी हा सुलभ उपाव. आणि काचे कानी आणि काचे कानी गुणदोष म्हणा नाही, वेचिते वचन मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा, वेचिते वचन जेणे राही समाधान, तुझ भावा हे देव तरी हा सुलभ उपाव. तुका म्हणे फार, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, तुझ भावा हे देव तरी हा सुलभ उपाव. विठाला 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 विठाला. तमचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगन्नीत पाणिमंडन मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैव विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया,
त्यांच्या प्रमादाने घडेला विस्तार, प्रमादाने घडेला विस्तार. सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेणे बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो सद्गुरु दावबा मोतीरामा, तुम्हा प्रार्थितो कीर्तनी रामनामा. तोरे दावणी बुद्धी देई कीर्तनिया, म्हणून नमी मी तुमच्या लीन पाया. विठाला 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 विठाला. भावे गावे गीत, भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझ व्हावा हे देव तरी हा सुलभ उपाव. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु जगमान्य श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सहा चरणाचा अभंग असून जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्माची प्राप्ती कोणत्या माध्यमातून होते, कोणत्या साधनाने होते या अभंगाच्या माध्यमातून सांगतात. अभंगावर बोलण्याच्या अगोदर थोडासा परिहार देणं वक्त्याचं आद्य कर्तव्य असल्या न्यायाने आज वैकुंठवासी सताजी पाटील यांच्या तसं अंदाजे एकोणपन्नासावी पुण्यतिथी चालू आहे. एकोणपन्नासावी मग अशी म्हणजे त्यांच्या मृत्यू आणि सध्याचे इसवी सणाच्या माध्यमातून असं काही ॲक्युरेट नाही, पण अशी एक पन्नास वर्षापासूनची परंपरा आहे. त्यांचे नातू बालासाहेब विश्वनाथ घोगरे आणि राजाभाऊ विठ्ठलराव घोगरे या दोन पंतु म्हणजे नातू आपल्या आजोबाच्या ऋणाईतून मुक्त होण्यासाठी, कारण सताजी पाटलाच्या पुण्यतिथीचं भाग्य मला लाभलं. कारण बऱ्याच वेळेला आपले आमचे गुरुवर्य विजयानंद महाराज सुपेकर नेहमी नाव घेतात, आहे की नाही. कीर्तनात सुद्धा सताजी पाटलाकडे म्हणजे सद्गुरू मोतीराम महाराज येत गेले, आहे की नाही. आणि म्हणजे त्या काळातले सद्गुरू मोतीराम महाराजांच्या सेवेमधचं भाग्य ज्यांना लाभलं, ज्यांच्या सहवासाचं भाग्य ज्यांना लाभलं असे ते. कारण एकोणपन्नास वर्षापर्यंत पुण्यतिथी चालणं म्हणजे साधारण माणसाचं काम नाही, हे पुण्यवानाचं काम आहे. आणि पुण्यवानाचं काम चालू असल्यामुळे पुण्यतिथी आहे. बघा ना, वडिलाची पुण्यतिथी कोणी करत नाही, वडिलाचं बऱ्याच जणांनी वर्ष श्राद्ध सोडले. याच्यापेक्षा सांगू, गोड जेवण सुद्धा बऱ्याच ठिकाणी केलं नाही. पण इथं एकोणपन्नास पर्यंत पुण्यतिथी आहे. ज्यांची पुण्यतिथी आहे तेही भाग्यवंत आहेत आणि जी करतात ते सुद्धा पुण्यवान आहेत. म्हणून ही सेवा तसं नियोजित गुरुवर्य सर्व आपले भजनी मंडळ सद्गुरू मोतीराम महाराजांच्या परंपरेतली आमचे मुन्ना देव आहेत. बस माणसाची गर्दी नसू द्या, आपण माणसं दर्दी आहेत, आहे की नाही? आणि दर्दी असले म्हणजे मग बोलायलाही आनंद वाटतो ना, ऐकायलाही आनंद वाटतो, भजनालाही आनंद. कधी कधी तुका म्हणे कसं जसं असेल तसं म्हणलं तिथलं वायर लांब नाही तर नसू द्या, म्हणलं काय व्हायला त्याला, फक्त कुणी अडकू नाही इथं पण झालं. विठाला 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 विठाला. आणि जगद्गुरु तुकोबारायचा सहा चरणाचा अभंग आहे. देवा अभंग किती मोठा असू द्या बरं, एक तास सोडवायचा. तुम्ही म्हणाल आता एक अभंग सहा कडव्याचा, पण अभंग सर्वांच्या पाठांतरातला आहे, सर्वांना पाठ अभंग आहे की नाही? बस. म्हणून भगवान परमात्माच्या प्राप्तीचा उपाय सांगणारा अभंग आहे. आणि प्रत्येक जीवाला देवाच्या प्राप्तीची आवश्यकता आहे, की नाही? तसं पाहिलं तर चौऱ्याऐंशी लक्ष योनी, तीन गुणी आणि चार खाणी या मापातले आपण माणसे. आपण काही इथं गुण आलो का सुप्याला? कुठून आलो मग? लख चौऱ्याऐंशी फेरा फिर कर सुंदर नर्तन पाया, चार दिन गए सटर पटर में फिर चौरासी आया. चौऱ्याऐंशी लक्ष ती सुद्धा एका एका युनीत एक एक योनी कोटी कोटी फेरा. डॉक्टर साहेबाला प्रमाण पाठते. आणि मग लागे वारा मनुष्य देहा. एका एका योनीमध्ये कोटी कोटी वेळेला हे झाले चौऱ्याऐंशी लक्ष. त्यानंतर तीन गुणी, तीन गुणी आपण गुणवान आहेत, पण आपल्याकडे तीन गुण आहेत. कोणते? एक सत्व, रज, तम. हा, पण कुठला ना कुठला गुण असणार. कुणी सत्व गुणात बांधला गेला, कुणी रजोगुणात बांधला गेला, कुणी तमोगुणात. पण या तिघांना कोणाच्या तरी गळ्यात हार घातलाच. ऐका, फक्त एक महापुरुष या पृथ्वी तलावर होऊन गेला की तिन्ही गुणांना स्पर्श केला नाही. आणि त्या महापुरुषाचं नाव आहे अत्री. अत्री भगवान दत्तात्रयाचे पिताजी. म्हणून अत्री, जो आत्री आहे तो न त्री, आहे की नाही? जो आत्री मुनी आहेत ते त्रिगुणातीत नाही, त्रिगुणातीत आहेत. आपण त्रिगुणाला साप मळे. कुणाकडे सत्व असेल, कुणाकडे रज असेल, कुणाकडे तमगुणी. कुणी सात्विक माणूस असेल, मायाळू स्वभावाचा असेल, कुणी थोडस रागीट असेल आणि कुणी अति असेल, पण आहेत, आहे की नाही? जसं गाढव काटा बघितलं का तुम्ही? नाही बघितलं? साहेब तुम्ही बघितलं का? नाही का? गाढव काटा इतके जवळ कसं काय? आ, तीन ते तीन तोंडाचा असतो की हो, त्याला कुणीकडे हा त्याला सराटा म्हणतात, पण ती गाढव काटा म्हणतात काही गाढव कशी लाथ हाणणार तुम्ही कुणीकडून जा, त्याचं त्याचे तीन तोंड असतात. एक तोंड शंभर टक्के घुसणार पायात. तुम्ही त्याला कसंही टाका, आडवं टाका, उभं टाका, कसंही टाका, पालथं टाका, उताना टाका, कोणाला? गाढव काट्याला. तसं ते गाढव काटाला थांबणार. त्या पद्धतीने तीन गुण आहेत. प्रत्येक माणूस तीन गुणातून बांधलेलाच आहे. त्यानंतर चार खाणी, आपण चार खाणीतून आलेलो आहे की नाही. त्यानंतर अंडज, स्वेदज, जारज, उद्भिज आहे की नाही. बियापासून प्राणी तयार झाले, जारापासून प्राणी तयार झाले, स्वेद म्हणजे घामापासून प्राणी तयार झाले, अजून जारापासून, बियापासून, घामापासून, अंड्यापासून. चार प्रकारच्या खाणी आहेत, तीन प्रकारचे गुणी आहेत. पण ऐका, प्रत्येक माणसाची उंची सारखी नाही आहे का? आता आपल्या गावात किती माणसाची लोकसंख्या आहे देवा? साडेतीन हजार. साडेतीन हजारापैकी किती माणसं एकमेकासारखे दिसायला? एकही नाही. असं कसं आहे हो? एकही नाही माणूस. तुम्ही म्हणाल तुमच्या गावात आहे का? मला विचारा की कुठल्याच गावात नाही. माणसं सारखी नाही. माणसाचा स्वभाव सारखा आहे का? नाही. माणसाची कपडे घालण्याची पद्धत सारखी आहे का? नाही. अहो, माणसाची गंध लावण्याची पद्धत सारखी आहे का? खानपिन प्रत्येकाला सारखं आवडतं का? नाही. प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. प्रत्येकाचा कलर वेगळा, प्रत्येकाची उंची वेगळी, प्रत्येकाच्या आवडी निवडी वेगळ्या. किती माणसं असू द्या वेगळेच. आपल्या गावातलं सोडा, पुऱ्या भारत देशाचा विचार करा, याच्यापेक्षा पुढं पुऱ्या जगाचा विचार करा. आपलं आधार कार्डच निघते कशामुळं? कशामुळं? अंगठ्यामुळं. मग मला सांगा, आता या अंगठ्याच्या रेषा इतक्या कोटी लोकांच्या वेगवेगळ्या करणं म्हणजे लहान इंजिनियर असेल का? अंगठा दिला तरच आधार कार्ड आहे, नाहीतर या आधार बघा बरं, या अंगठ्यावरच्या रेषा जन्मलेल्या लेकराची रेष वेगळी निघणार. एवढा मोठा तो इंजिनियर आहे, तरी पण ऐका, हे सगळं जरी असेल तर प्रत्येक माणसाला एका गोष्टीची गरज आहे आणि ती म्हणजे सुखाची. बरोबर आहे ना? मग ते सुख परमार्थ प्रपंचात आहे का? नाही. नाही म्हणण्यापेक्षा आहे, पण एकदम थोडं आहे. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वताये वडे, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता बडे. एवढा दुःख आहे का आलं? त्याच्यापेक्षाही ज्ञानोबाराने सांगितलं संसारातलं सुख म्हणजे विषयाचे समसुख, बेगडाची बाहुली आभराची सावली जाईल रया. याच्यापेक्षा सांगू आता मला सांगा, ढग आल्यावर किती वेळ सावली राहते? थोडा वेळ. आभराची सावली जाईल रया. आणि बेगडाची बाहुली किती दिवस टिकते? माळेगावला कोणी गेला असेल की? आता बेगडाच्या बाहुल्या कोणी आणि नाही तर पहिले असायच्या, मधून हवा भरलेल्या मस्त अशी दार धरून आणायची बाहुली कुठं? घरी. घरी आणल्यावर लेकराच्या हातात द्यायची आणि लेकरू काय त्याची लय असं मायाला त्याला असं हळूच घेत नाही, असं दाबत दोन्ही हातानं, दोन्ही नख घुसले, बेगडाची बाहुली जाईल रया. तीच बाहुली आहे आपली, साडेतीन हाताच्या बाहुल्या बेगडाच्याच आहेत. कधी या बाहुलीची हवा निघून जाईल सांगता येणार नाही. ही बेगडाची बाहुली आहे. मग ज्ञानोबाराय सांगतात काय, याच्यापेक्षाही ऐका ना, संसारातलं सुख कसं माहितीये मला सांगा. स्वप्न पडतं का तुम्हाला? पडत असेल की हो, स्वप्न पडतच की. स्वप्नात मला सांगा, कधी कधी माणूस राजा होतो, विमानात बसून फिरतो. कुठं बसल्यावर? स्वप्नात विमानात बसून फिरतो माणूस. कधी कधी राजा होतो. एक तर राजा झाला, असं सिंहासन होतं, असं केलं लय भारी केलं बुवा आता सिंहासन, सिंहासनावर बसला राजा. आणि मग पुन्हा नेमकं तिकडं पुढं एक गुन्हेगार आला होता. आणि गुन्हेगार स्वप्नात बरं, बाजूला म्हणा तुला, बाजूला हो, असं हात सारण्यात हात सारण्यात जे राजा पडला खाली, भटकून नालीत पडल्यावर मग कळालं मी राजा नव्हतो, मी स्वप्नात होतो. मी नाही म्हणत, स्वप्नीचे चेईले ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले. ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले.
स्वप्नीचे ठेले जाईल रया. कोणतं सुख सांगालो मी? संसारातलं सुख एवढं आहे, इथं आहे. एकदा लाईट गेली, जनरेटरची डिझेल संपून गेलं बरं अर्धे हो. आणि मग काय झालं, एका विद्यार्थ्याला अभ्यास करायचा होता, लाईटच नाही, दिवा नाही, कुठं अभ्यास करावा. मग एक जण म्हणले आता पावसाळ्याचे दिवस आहेत, किती विजा चमकायला लागल्या, बस नवरे जाऊन गच्चीवर. कशाला, कोणत्या उजेडाला? विजेच्या विजेच्या उजेडाला अभ्यास होत असतो. पण ते लोक होतं उघड, ते म्हणलं बरं हरकत नाही, वही घेतली, पेन घेतली, वर जाऊन बसलं गच्चीवर. आणि वीज चमकली की पेन हातात घ्यायचा, लिहिणार तोपर्यंत अंधार, अजून चमकली की हातात घ्यायचा. रात्रभर बसले बिचार, एक अक्षरही लिहिणं झालं नाही. कोणाचं? संसारातल्या माणसाचं. तर संसारातलं सुख आहे, सुख तर प्रत्येकाला हवंय, पण जिथं सुखच नाही तिथं शोध करत असतो, त्यामुळे सुख भेटत नाही. सुख आहे कुठं? सुख एक हा सुख एक हेची ठाई बहुपाई, सर्व सुखासी लहरी, ज्ञानाबाई अलंकापुरी. सुख एक आहे धीवरेचे तीरी. याच्यापेक्षा सुख रूप ऐसा दुजा कोण सांगा, माझ्या पांडुरंगा वाचुनिया. देवाच्या जवळ सुख आहे, म्हणून सुखाच्या प्राप्तीची प्रत्येकाला आवश्यकता आहे, पण आवश्यक सुख भेटत नाही. मग हे सुख भेटतं कुठं? त्यांनी प्रत्येकाला सांगितलं, जो माणूस देवाकडे आला, जो माणूस भगवान परमात्माला अनन्य भावानं शरण आला, त्या माणसाला सुखाची प्राप्ती होते. मग बाकीच्या बाबतीत तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा
सुख वाटे जीवा.
आपुला तो एक देव
जावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने जीवा सुख नोय. देवा हळूहळूच म्हणले जमते बघा. आणि आवाज कसला आहे, थंडीने बसतो. ही चिल्लर आपल्याच गावचं आहे का?
हो.
आता बरं आहे, उभा टाकले आता, आता आळस व्हायले, असं असं चालेल ते, पण हळूहळू सवय लागली आहे की नाही असं.
प्रत्येक एकादशीला.
वा वा वा, एकादशीला असतात ह्या, हळूहळू वळण लागते, भजने तयार होतात, व्हायलाच पाहिजे आता. हा बसला बसेल आता लवकर, नाही तर प्रत्येक गावात महाराज होय देवा भजनाचं लई अवघड झालं बरं. कुठे कुठल्या गावात बघा तुम्ही, यान त्या म्हणून भजनी मंडळ राहिले नाही आता. कारण नवीन विद्यार्थी जे आहेत ते चांगले संस्थेत जातात, ते पुन्हा गावात राहत नाही. बस म्हणून सप्ताहात प्रत्येकाच्या विण्याचं एक अवघड झालं, विना घेणार असे नाही पहारेकरी आणि भजनी मंडळाचं पण असं बनल्यावर चांगलं आहे. काय चालू होतं की आपलं कीर्तन, असं लक्षात ठेवा लागते बघा. हा इतकं हुशार माणूस पाहिजे. कीर्तन चालू आहे ना, हा ते जीवा सुख ते बिन जीवा सुख नोहे, कळालं ना? ते म्हणले महाराज आता दुसरं काय असणार आहे इथं कीर्तनाशिवाय, होय की नाही? हे तरी कीर्तन म्हणले, एक तर पुढं बसलं होतं कथेमध्ये, त्याला म्हणलं काय चालू आहे, ते म्हणलं तुम्ही जे सांगाल ते चालू आहे. एवढा हुशार.